नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत अशी डाळ बट्टी कशी तयार करायची. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण बनवणार आहोत बट्टीची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे हे 2 वाटी, ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी असं हे बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. हे इझिली मार्केटमध्ये देखील भेटतं, परंतु जर तुम्ही घरी तयार करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला गहूचं प्रमाण जास्त आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा मकाचा वापर केला तरी चालेल. अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे सर्व. आता आपण त्याचं जिरे वगैरे मिक्सरमधनं काढून घेणार आहोत, म्हणजे त्याचा स्मेल छान येतो. तर मी इथे थोडेसे ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेते, ह्या 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि कच्ची बडीसोप घेते. आता आपल्याला हे मिक्सरमधनं एकदम बारीक काढून घ्यायचं आहे. मी हे मिक्सरमधनं बारीक काढलेलं आहे. आता आपण जे मिक्सरमधनं बारीक काढून घेतलेलं होतं ते सर्व आपण यामध्ये ॲड करू. इकडे गॅसवर मी एक फोडणीचा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण जे 2 वाटे आपण पीठ घेतलेलं होतं त्या वाटीच्या मापाने अर्ध्या वाटीला देखील कमी असं मी इथे तेल घेतलेलं आहे. आपण यामध्ये तेलाचं मोहन लावणार आहोत, त्यामुळे आपली बट्टी छान खुसखुशीत होणार आहे. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालंय, गॅस बंद करूया. आता ह्या पिठामध्ये मी 1 चमचा पांढरे तीळ ॲड करते, बिलकुल ऑप्शनल आहे, आणि थोडीशी हळदी पावडर. आता गरम झालेलं तेल आपण ह्या पिठामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपलं पीठही फसफसतं आहे. बिलकुल असंच आपलं पीठ फसफसलं पाहिजे, म्हणजे मग आपली बट्टी छान खुसखुशीत होते. पूर्ण तेलही नाही वापरलेलं मी. आता एकदा चमच्याच्या साहाय्याने हे थोडंसं मिक्स करून घेऊया, कारण गरम आहे. नंतर आपल्याला ते हातावरती मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. असं हाताच्या मदतीने देखील आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं बट्टीचं पीठ इकडे तयार होतंय, तोपर्यंत गॅसवर आपण बट्टी उकडण्यासाठी पाणी ठेवणार आहोत. तर त्यामध्ये मी अंदाजे पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि ते आपण गॅसवर आता गरम करून घेणार आहोत. अगदी उकळलं पाहिजे. आपली ही बट्टीचं पीठ जोपर्यंत तयार होतंय तोपर्यंत पाणी देखील उकळतं. अगदी अशा प्रकारे आपल्या पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे, इतपतच आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड केलंय. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं इथे हे पीठ मळून तयार झालेलं आहे.
आता ह्या पिठापासून आपण मस्त छोटे छोटे असे तुकडे तयार करून घेणार आहोत. अगदी खूप जास्त मोठे नाही बनवणार, जे मग झटपट शिजतात. तुम्ही याला गोलही शेप देऊ शकता किंवा मग असं थोडंसं लंबकृती दिलात तरी चालेल. तर अशा प्रकारे सर्व आपण आता बट्टी तयार करून घेणार आहोत. तर अशी याची सर्व गोळे तयार करून झालेली आहे. इकडे पाण्यालाही उकळी आलेली आहे. आपण पाण्यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार आहोत, म्हणजे जे आपली बट्टी आहे ती अशी एकमेकांना चिटकणार नाही. आणि आता हे गोळे आपण यामध्ये साधारण एक 15 ते 20 मिनिट लागतात या गोळ्यांना शिजायला. एक आपण यावर आता थोडा वेळ झाकण ठेवून देऊया. आधी बट्टी मस्त प्रकारे अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही शिजलेली अशी ओळखायची की आपण ज्यावेळेस बट्टी पाण्यात सोडत असतो फर्स्ट टाईम, तेव्हा बट्टी पाण्याच्या एकदम तळाला जाऊन बसते आणि जेव्हा ती पूर्ण प्रकारे अशी शिजते तेव्हा ती अशी वरती तरंगायला लागते. याचा अर्थ आपली बट्टी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि बट्टी खाली काढून घेणार आहोत. बट्टीचं जे पाणी असतं ते आपण वरणामध्ये देखील वापरू शकतो, त्याने देखील वरणाला छान अशी चव येते. आता ह्या बट्ट्या आपल्याला गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहे. मी एकदा तुम्हाला दाखवते. मध्ये देखील ही पूर्ण अशी शिजलेली आहे, बघू शकता, अगदी लेअर लेअरमध्ये शिजलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे पीसेस करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवं त्या शेपमध्ये याचे कट करू शकता. असेच प्रकारे बाकी सर्व बट्टी आपण आता कट करून घेऊया. बट्ट्या व्यवस्थित कट करून झालेले आहेत. इकडे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तळण्यासाठी तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले. आता थोड्या थोड्या करून आपण यामध्ये बट्ट्या सोडून घेऊया. एक साईड व्यवस्थित तळू द्यायची आहे. एक साईड तळून झाली की आपण आता ह्या पलटी करून घेणार आहोत. आपल्या ह्या बट्ट्या व्यवस्थित तळून झालेल्या आहे लाल रंगामध्ये. आपण आता ह्या काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे बाकी सर्व बट्टी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही डाळ बट्टीची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही बट्टी बघू शकता, अगदी मस्त खुसखुशीत अशी इझिली तुटते आहे. वाव, मस्त मऊ झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी डाळ बट्टीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.